मित्रांनो, सप्तहिंद केसरी सुंदर भुईंज मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये गटपास झाला आहे. कोण पळालो सुंदर बर?
खंड्या.
खंड्या कुठला?
नाही माहिती.
ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर होते ते त्यांचा सनी ड्रायव्हर.
सनी ड्रायव्हर होते का? कशी पळाली गाडी?
सुंदर पाहिली.
चांगली पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बघा मित्रांनो, सुंदर गटपास झाला आहे गट क्रमांक 1मध्ये, बघू शकताय, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, पांडेकरांचा सोन्या गट क्रमांक 2मध्ये गटपास आहे. नमस्कार.
नमस्कार.
कशी पळाली गाडी?
गाडी सुंदर पळाली.
पायरा कोण होता?
पायरा चांदकडचा लक्ष नंबर 2.
चानकरचा लक्षाबरोबर पळाले का? ड्रायव्हर कोण होते?
मुळशी गोळीचा, मुळशीचा गोळी ड्रायव्हर.
गोळी ड्रायव्हर मुळशीकर होते.
हां.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली नाही गाडी?
हां, मस्त, अपेक्षेपेक्षा जास्त पळाली.
चांगली पळाली.
चांगली पळाली गाडी.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये गटपास झाला आहे, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, चांदखेडेकरांचा लक्ष गट क्रमांक 2मध्ये गटपास झाला आहे. गोळी ड्रायव्हर आहेत आपल्याबरोबर. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
कशी पळाली गाडी?
चांगली पळली, पहिली पण पळलेली दोन तीन वेळा, दोन्ही वेळेस एक नंबर केलेला आहे.
दोन वेळा पळून एक नंबर केला आहे. तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळेल ना?
हा, गाडी पळतीच ती.
पळतीच ना?
हा.
काय खासियत सांगायला गाडीची? आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, स्वतः तुम्ही पळवता.
ज्या ज्या दिवशी ही गाडी पळली त्या दिवशी मैदानात एकच नंबर केलेला आहे.
प्रत्येक वेळेस एक नंबर केलेला आहे.
कधी मार नाही खाल्ला त्या गाडी.
मार कधीच खाल्ला नाही. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बघा मित्रांनो, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, खंड्या गट क्रमांक 1मध्ये गटपास झाला आहे. सप्त हिंदकेसरी सुंदर बरोबर पळाला मित्रांनो. खंड्या सेमीसाठी पात्र झाले गट क्रमांक 1मध्ये. सुंदर बॉसने खंड्या ही एक टॉपची गाडी मित्रांनो पळाली, सेमीसाठी पात्र आहे. पाहू शकताय, टॉपची खरेदी आहे मित्रांनो, जवळपास 21 लाखाची खरेदी आहे खंड्या. नागठाणे मैदानाचा मानकरी आहे. सुंदर बरोबर पळाला आहे, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, गुणवरे फलटणकरांचा शंभू गट क्रमांक 4मध्ये गटपास झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रणजित फडतरे, गुणवरे.
कितव्या गटात पळाला हो?
चौथ्या गटात पळाला.
पायरा कोण होता?
पैरा हा निरेकरांचा सर्जा.
मित्रांनो, निरेकरांचा सर्जा आणि शंभू ही एक टॉपची गाडी गट क्रमांक 4मध्ये पळाली.
त्यांची.
कशी पळाली गाडी?
खूप सुंदर गाडी पळाली. बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच 6 महिन्यानंतर उजवे खान बैल मारला.
उजव्यानं पळाला, म्हणजे इतर वेळेस डावीनं पळतो का?
डावीनंच, कारण त्याला डावीचा बैल पुरला तरच उजवीनं आम्ही काढतो.
उजवीनं काढता.
हा.
बरं, ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर आमचा जालू ड्रायव्हर नगरकर.
जालो ड्रायव्हर नगरकर होते. मित्रांनो, तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडी पळाली ना?
हो.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये सर्जा गटपास झालाय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
सदाशिव बरकडे, पुरंदर केसरी शंभू 72 72 पिसुर्टी.
हां, त्यांची खरेदी आहे काही नवीन?
नवीन.
कधी खरेदी झालेली?
काल, परवा दिवशी.
परवा दिवशी खरेदी झाली. कितीला घेतलाय?
घेतलं आपलं असंच.
हाय गुपित आहे म्हणजे. गाडी कशी पळाली?
स्वस्त पण नाही.
गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली ना? आणि ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर एक ड्रायव्हर. हो, ड्रायव्हर.
ड्रायव्हर बी आहेत बरोबर. मित्रांनो, नवीनच खरेदी. आजचं पहिलंच मैदान कायचं आहे?
आमच्याकडे आलेलं पहिलेच.
तुमच्याकडे आल्यानंतर पहिलेच मैदान आणि मित्रांनो गटपास झालाय. बघू शकताय ड्रायव्हर आहे समोर. ड्रायव्हर नमस्कार, काय सांगाल, कशी पळाली गाडी?
गाडी अतिशय चांगली पळाली.
चांगली पळाली ना?
छान पळाली गाडी. आता नवीन खरेदी केली त्यांनी.
हां.
असा फोन आला, दाजींचा फोन आला की बैल नाही.
बर.
हाय बैल, चला.
बर.
तर त्यांनी आपलं व्हिडिओ नाही बघितलं, काय नाही बघितलं, आपला विश्वास टाकला.
हां.
बैल घातला आपल्याला, जो गुणावरातला आपला शंभू आहे.
बर.
एक ते पण बैलाला बैल पुरत नव्हता.
बर.
त्यांनी नवीन खरेदी केली ती.
बर.
म्हणलं हाणू आपण घरचीच गाडी आणू दाजींना म्हणलं.
हां हां हां.
तर गाडी अतिशय चांगली पळाली.
बर.
आणि गाडी गटपास झाली.
गटपास झाली. तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली ना?
हो, अपेक्षा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनलसाठी. बघा मित्रांनो, नवीनच खरेदी आहे मित्रांनो आणि यांच्याकडे आलेल्या पहिल्याच मैदानात गटपास झाला आहे. सुट्टी मेकर आपल्याबरोबर आहे. नाव सांगा तुमचं.
दौलत बरकडे.
दौलत बरकडे सुट्टी मेकर आहेत. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
अपेक्षेप्रमाणे.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये गुरु गटपास झाला आहे. बकासूर बरोबर पळाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
कशी पळाली गाडी आज?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? ड्रायव्हर कोण होते?
बबलू चाचा.
बबलू चाचा होते. रुस्तम हिंदकेसरी बकासूर बरोबर गुरु पळाला आहे. काय सांगाल?
आहे एक पायरा केला, भरपूर दिवस आपण पायरा करत होतो. गेल्या महिन्यात होता पायरा आपल्याला.
बर.
पण ते मैदान कॅन्सल झाल्यामुळं आपण ह्या मैदानात आणायचं ठरवलं.
ह्या मैदानात ठरवलं.
हो.
गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये बकासूर आणि गुरु टॉपची गाडी पळाली, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, लाखो दिलो की धडकन दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 6मध्ये गटपास झाला आहे. विलास पहलवान यांच्या गुरुबरोबर मित्रांनो गाडी पळाली. बघू शकताय, बकासूर गट क्रमांक 6मध्ये गटपास आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. बबलू चाचांनी गाडी पळवली मित्रांनो, सेमीसाठी पात्र आहे बक्याबाई. कालच्याच मैदानात एक नंबर करून मित्रांनो आज परत पळाला येतो, सेमीसाठी पात्र आहे.
हा निवडीकरांचा सुंदर मित्रांनो गटपास झाला आहे गट क्रमांक 9मध्ये. नमस्कार, कशी पळाली गाडी?
नमस्कार. चांगली पळाली.
पायरा कोण होता सुंदरचा?
आपले हरपळी फुरसुंगीचा काकांचा.
कोण होता?
गुरु. गुरु
गुरु होता का? ड्रायव्हर कोण होते?
आपला सनी ड्रायव्हर गुरुचा.
सनी ड्रायव्हरने गाडी पळवली. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो, अपेक्षा प्रमाणे पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
सुंदर मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. सेमीसाठी शुभेच्छा. बघू शकता मित्रांनो, गट क्रमांक 12मध्ये पिस्टन आणि कन्हैया टॉपची जोडी वळाली, गटपास झाली. गट क्रमांक 12मध्ये बघू शकताय, गटपास आहे, सेमीसाठी पात्र आहे. पिस्टन 2211 आणि कन्हैया टॉपची गाडी पळाली मित्रांनो. ओमकार शेट्टीत बघू शकताय, पिस्टन 2211 गट क्रमांक 12मध्ये गटपास, सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो. कन्हैया आहे मित्रांनो, पिस्टन बरोबर पळाला आहे. गट क्रमांक 12मध्ये गटपास झाली गाडी. पिस्टन आणि कन्हैया चांगलं स्पीड लागली मित्रांनो गाडीला, सेमीसाठी पात्र आहे, बघू शकता. मित्रांनो गट क्रमांक 16मध्ये सुंदर कॉकटेल गटपास झाला आहे. पक्ष आणि कॉकटेलची जबरदस्त अशी गाडी मित्रांनो पाहिली गट क्रमांक 16मध्ये. सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी, जबरदस्त स्पीड लागली मित्रांनो गाडीला. सेमीसाठी पात्र आहे कॉकटेल आणि पक्षा. मंडळी, भव्य असं नामदार केसरी ओपन bailgadi शर्यत मैदान भुईंज या ठिकाणी मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानाचे गट मित्रांनो चालू आहेत आणि सेमीची लढत तुम्हाला थोड्या वेळामध्येच पाहायला मिळणार आहे. जबरदस्त अशा लढती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. असे चांगल्या आणि अतिशय सुंदर असे टॉपचे बैल या मैदानामध्ये पाहण्यासाठी आले आहेत आणि काही नंदी मित्रांनो गटपास देखील झालेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपण टाकलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. सेमीचा थरार मित्रांनो काही वेळानंतरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.